नमस्कार, Sahyadri Aarogya Vardhanam, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र. आज आपल्याकडे नाशिक बसवंत पिंपळगावहून अलका जहागीरदार म्हणून पेशंट आलेले. तर त्यांना काय त्रास होता आणि आज आपण ट्रीटमेंट केल्यानंतर त्यांना कसं वाटतं, आपण त्यांच्या शब्दात ऐकूया. नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर काय त्रास होता तुम्हाला आणि सांधेवाताचा त्रास होता, तर काय काय पेन व्हायचं, कुठं कुठं पेन व्हायचं तुम्हाला?
मला सांधेवाताचा प्रॉब्लेम. हां, तळ हात, तळ पाय, कंबेर आणि गुडघे यात जास्त ठणक.
पाठीला, पाठीला. तर आज आपण सेटिंग केल्यानंतर तुम्हाला आता काय वाटतं, आता किती फरक वाटतं तुम्हाला?
बराच फरक पडला, पन्ना पन्नास टक्के फरक पडला.
किती टक्के फरक वाटतं? पन्नास टक्के. आज फर्स्ट सेटिंग आहे त्यांची, फर्स्ट सेटिंगमध्ये त्यांना पन्नास टक्के त्यांना रिलीफ मिळाला आहे, बरोबर?
बरोबर.
ठीक आहे, नमस्कार. Sahyadri Aarogya Vardhanam, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र.
नमस्कार.